नमस्कार, आज आपण MBP KATTA या न्यूज चॅनलमध्ये आज इथे शिवाजी नाट्यगृह मंदिर इथे उपस्थित आहोत. आज सरांचा वाढदिवस आणि आज व्यावसायिक मार्गदर्शन आणि यानिमित्त आज आपण second level, third level, fourth level, five level यांची इथे व्यावसायिक मार्गदर्शन असं सुरू होत आहे. आणि खरंच आपण या महिलांचा अनुभव घेण्यासाठी आपण इथे जाऊयात. चला तर आपण बघूयात आज इथे लकी ड्रॉ मध्ये कोणाकोणाला विनर झालेत आणि कोण कोण सहभागी झालेत, कोणाला आपलं प्राइज मिळालेत, सेकंड लेवल पूर्ण केलेत. तर आपण बघूयात कोणाकोणाला इथे लकी ड्रॉ वगैरे मिळालेत, प्राइज विनर झालेत. मॅडम, आज पहिलाच व्यावसायिक मार्गदर्शन शिबिर होतं आज महिलांसाठी आणि त्याच्यामध्ये सगळे लेवल वगैरे आपण पूर्ण केली तर त्या आणि ज्यांना विनर आहेत त्यांना प्राइज वगैरे मिळालं. आता आपल्याला काय अनुभव म्हणजे असं तुम्हाला त्यांचे विचार मांडा जरा.
आज सरांनी जे म्हणजे आज पहिल्यांदा असं झालंय की मार्गदर्शन एक मोठ्या हॉलला झालंय, ते पण श्री शिवाजी महाराज मंदिर या इथे थिएटरमध्ये झालंय. खूप भारी वाटलं आणि खूप छान अनुभव आहेत महाराष्ट्र बाजारपेठचे. ते मी स्वतः इतर महिलांशी शेअर केले. मी स्वतः 5 स्टार आहे, त्यामुळे मला खूप भारी वाटतंय. आणि धन्यवाद कौतिक दांडगे सर. आणि कौतिक दांडगे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि माझाही वाढदिवस जून महिन्यात आहे, त्यामुळे आज मी खूप एन्जॉय केला.
केलंच मॅडम. आज आपली पहिलीच व्यावसायिक मीटिंग मोठी लावली होती सरांनी, तर आज खूप मार्गदर्शन सरांनी केलं, तर तुमचा अनुभव थोडा सांगा इथे.
नमस्कार, मी सौ मीनाक्षी गुरुनाथ केदस. मी 4 स्टार लीडर आहे. महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष माननीय कौतिक दांडगे सरांचा आज वाढदिवस आहे, तर त्या वाढदिवसानिमित्त त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आजची जी मीटिंग झाली, व्यावसायिक मीटिंग खूप छान झाली आणि महिलांसाठी त्यांनी जो प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे त्या प्लॅटफॉर्मला दिल्यामुळे सर्व महिला वर्ग खूप आनंदी आणि खुश आहे आणि त्याच्यामुळेच प्रत्येक महिला ही सक्षम व्हावी हा त्यांनी जे डोळ्यासमोर उद्देश ठेवला आणि तो उद्देश साध्य होत आहे. आज बरेच माझ्यासारखे लीडर बऱ्यापैकी इन्कम इथून जनरेट करतात आणि इन्कम स्वतःच घेतल्यामुळे जो आत्मविश्वास निर्माण झाला आहे त्याच आत्मविश्वासाच्या जोरावरती मी आज माईकवर बोलत आहे. तर खूप खूप धन्यवाद माननीय कौतिक दांडगे सरांचं आणि महाराष्ट्र बाजारपेठेचं. Thank you.
खूप छान झाला कार्यक्रम. आज सरांचा बर्थडे होता, त्याच्यामुळे अजूनही छान आणि सरांनी एवढं छान मार्गदर्शन सरांनी आज एवढं खूप छान मार्गदर्शन दिलं आहे. सर्व महिलांना मार्गदर्शन देऊन सर्व प्लॅन वगैरे, जे आपल्या स्वतःच्या पायावरती कसं उभं राहायचं, उद्योजिका कसं बनायचं, सरांनी थोडक्यात सगळ्यांना माहिती सांगितली. Thank you so much.
सर्वप्रथम कौतिक दांडगे सरांना बड्डेच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा प्रोग्राम खूपच छान झाला. माझ्या सगळ्या सखींना बड्डेच्या शुभेच्छा. आणि माझी मुलगी आहे अदिती कदम, तिला आज पहिलं बक्षीस मिळालेलं आहे लकी ड्रॉमध्ये. त्याचा खूप खूप आनंद झालेला आहे. तसंच माझी दुसरी मुलगी आहे, तिला सेकंड नंबर स्टार 2चं साडी मिळालेली आहे. आजचा प्रोग्राम खूप खूप म्हणजे खूप छान झाला. धन्यवाद कौतिक दांडगे सर, तुमचे खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ.
नमस्कार, मी सुशीला माने, 3 स्टार आहे आणि आजचा प्रोग्राम इतका सुंदर झाला. आजचा प्रोग्राम 2 स्टारना पैठणी देण्याचा होता, बर्थडे सेलिब्रेशन होतं आणि भरपूर काही महिलांनी खूप एन्जॉय केला आणि खूप छान वाटलं. आजचा प्रोग्राम इतका सुंदर झाला ना, सगळ्या महिलांनी एन्जॉय केलेला आहे.
आज दिनांक 18 जून रोजी दादर शिवाजी मंदिरमध्ये महाराष्ट्र बाजारपेठेचा अगदी भरघोस कार्यक्रम झाला. भरघोस महिलांची उपस्थिती होती. निमित्त होते महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौतिक दांडगे यांचा वाढदिवस आणि 3 स्टार, 4 स्टार, 5 स्टार यांचा गुणगौरव सोहळा. अतिशय शांतपणे, उत्स्फूर्तपणे महिलांनी प्रतिसाद दिला आणि चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पडला. धन्यवाद.
हो, आज महाराष्ट्र बाजारपेठमध्ये आज सरांचा वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेतला तर खूप छान झाला. टू स्टार महिलांसाठी पैठणी वाटप करण्यात आली. परत 3 स्टार महिलांसाठी त्यांना ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. 4 स्टारवाल्यांचा पण सत्कार करण्यात आला. खूप छान प्रकारे कार्यक्रम झाला. महिला खूप उत्साहित होत्या, खूप आनंदित होत्या आणि लकी ड्रॉ कुपन पण झाले. लकी ड्रॉ मध्ये पण सगळ्या बक्षिसं लागले. सगळे महिला खूप आनंदित, खुश होऊन गेले.
मॅडम, आज तुमचा स्वतःचा वाढदिवस पण होता. वाढदिवसानिमित्त केक वगैरे कटिंग पण तुम्हाला आज कसं वाटलं? आज कार्यक्रम आज हॉलमध्ये सरांनी घेतला होता.
खरोखरच आजचा जो दिवस होता तो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खूप असा आठवणीत राहण्यासारखा दिवस होता. आणि त्यांनी सरांनी आम्हाला आमच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे मार्गदर्शन करण्यासाठी हा जो आपल्या शिवाजी मंदिरमध्ये जो प्रोग्राम ठेवला, जे मार्गदर्शन लोकांना देण्यासाठी म्हणजे सगळ्या महिलांसाठी, तर ते एक आमच्यासाठी एक रिटर्न गिफ्टच आहे. आणि हा जे मार्गदर्शन आहे ते कंटिन्यू आता ह्या हॉलमध्ये दर महिन्याला ठेवणार आहेत. त्याच्यामुळे ज्या महिला आहेत त्यांना चांगलं मार्गदर्शन इथे मिळणार आहे. त्याशिवाय सरांचं आज वाढदिवस होता, त्याबद्दल सरांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा, धन्यवाद. आणि सरांनी इथे असलेल्या सर्व आलेल्या सर्व महिलांचे जे गिफ्ट होते किंवा ज्यांचा काही सन्मान होता तो सन्मान त्यांनी तिथे देऊन सर्व महिला इथून खुश होऊन गेल्यात.
धन्यवाद सरांचे आणि अनुजा मॅडमचे खूप खूप आभार. Thank you.
Price मिळालं, कसं वाटतंय सेकंड लेवलचं आणि तुम्ही लेवल पूर्ण केली, त्याबद्दल थोडंसं अनुभव सांगा.
प्राईज तर सर्वांना चांगलंच वाटतं घेताना. मला फक्त सर्वात पहिले बोलायचं आहे की आज जे कौतिक दांडगे सरांचा वाढदिवस होता, त्याने आपला वाढदिवस इतकं लक्षात नाही ठेवला, परंतु ज्या महिलांचा बर्थडे होता त्या महिलांचा बर्थडे साजरा केला, ते महत्वाचं आहे. म्हणजे त्यांना स्वतःबद्दल ते कधी विचार करत नाही. त्यांना असं वाटतं की माझी महिला म्हणजे माझ्या बहिणी, माझ्या भगिनी स्वतः म्हणजे स्वतःचा बर्थडे न सेलिब्रेट करता त्या लोकांनी मे महिन्याच्या लेडीज लोकांचा आणि जून महिन्यामध्ये ज्यांचा बर्थडे होता ते सेलिब्रेट केलं. 2 केक आणले आणि ते 2 केक ते वाटलं असतं तर स्वतःचा पहिले केलं असतं, पण असा माणूस जगामध्ये शोधून नाही भेटणार जो दुसऱ्याचा विचार करतो. आणि मला त्यांचा हा नेचर खूप आवडला आणि नेहमी आवडणार. आणि तसंच माझ्यासारख्या अनेक महिला आहेत, त्यांना सुद्धा हा नेचर आवडला, म्हणून त्यांच्याबरोबर सुरुवात एकाने झाली. आज बघा तर किती महिला आहेत. आणि जसं आम्ही कुठे पण फक्त महाराष्ट्र बाजारपेठ सांगितलं की महिलांच्या तोंडातून नाव येतो, काय ते डॉक्टर कौतिक दांडगे सर, नावाप्रमाणेच त्यांचं काम आहे. आणि त्यांच्या मिसेस अनुजा मॅडम आणि परत त्यांचा जो छोटा मूल आहे तो पण म्हणजे आता लहानपणापासून जे बघत आहे आपल्या आई वडिलांना कसे ते करत आहे, तो पण पुढे जाऊन आपल्या बापाचं नाव रोशन करणार. आणि हे महाराष्ट्र बाजारपेठ जोपर्यंत जगामध्ये सूर्य चांद तारे राहतील तोपर्यंत हा महाराष्ट्र बाजारपेठ राहील अशी माझी इच्छा आहे.
प्रोग्राम बहुत अच्छा लगा. सर ने सब मतलब लेडीज का बर्थडे सेलिब्रेट किया, बाद में अपना किया और सबको इनाम दिया. मुझे बहुत अच्छा लगा.
नमस्कार. आज हा या कार्यक्रममध्ये कसं काय वाटतंय आणि आज खरं तर आज सरांचा वाढदिवसानिमित्त आज खरंच उत्साह आनंद या महिलांनी इथे साजरा केला आणि असा दिवस आज क्षणामध्ये कधीच न विसरणारा आहे. आणि आम्ही सर्व महिला इथे हा दिवस दर महिना इथे असा सेलिब्रेशन करू आणि आपलं व्यवसाय मार्गदर्शन कसं पुढे जाईल आणि आपल्या इन्कममध्ये वाढ होईल या निमित्ताने आपण हे कार्यक्रम पाहतच राहू. असेच महाराष्ट्र बाजारपेठचे नवीन नवीन कार्यक्रम आणि नवीन नवीन योजना पाहण्यासाठी आपल्याला ह्या MBP कट्ट्याला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.